तासगावच्या गव्हाणमध्ये शक्तिपीठ महामार्गाची मोजणी शेतकऱ्यांनी रोखली, सरकार विरोधात निदर्शन करत शक्तिपीठ रद्दची मागणी. SANGLI मध्ये शक्तिपीठ विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. तासगाव तालुक्यातील गव्हाण येथे शेतकरी आणि शक्तिपीठ विरोधी संघर्ष समितीने एकत्रित येत शक्तिपीठ महामार्गासाठी करण्यात येणारी मोजणी रोखली आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गासाठी मोजणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मात्र याला ठिकठिकाणी शेतकऱ्यांकडून विरोध करण्यात येतो आहे. तासगाव तालुक्यातील गव्हाण येथे प्रशासनाकडून मोजणी करण्याची प्रक्रिया आज राबवण्यात येत होती, पण शेतकऱ्यांनी याला तीव्र विरोध केला आहे. सकाळपासून शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे अशी भूमिका घेत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
शक्तिपीठ महामार्गाची मोजणी आज गव्हाण या ठिकाणी होणार होती. तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे मोठ्या पोलीस बंदोबस्तासह या ठिकाणी हजर झालेले होते. मात्र आज शेतकऱ्यांनी ही गव्हाणमध्ये होणारी मोजणी बंद पाडलेली आहे आणि दिवसभर भर पावसामध्ये चिरमुरे खाऊन शेतकऱ्यांनी दिवस काढला आणि भर पावसात सुद्धा एक इंच सुद्धा शेतकरी या ठिकाणाहून हललेला नाही. आणि अशाच पद्धतीनं उद्या सावळज या ठिकाणी मोजणी होणार आहे, ती सावळजचीही मोजणी बंद पाडली जाईल. SANGLI जिल्ह्यामध्ये तासगाव मिरज तालुक्यामध्ये होणारी प्रत्येक गावातली मोजणी असे शक्ती प्रदर्शन करत शेतकरी बंद पडतील. त्यामुळे devendrafadnaviसांना आमचं सांगणं आहे की तहसीलदारांना आणि मोजणी पथकाला पाठवण्याऐवजी तुम्ही हा शक्तिपीठ रद्द करण्याचा निर्णय घ्यावा. आज मोजणी पथकानं सावर्डे आणि सिद्धिवाडे या ठिकाणची शासकीय जमिनीतली मोजणी पार पाडलेली आहे. मात्र शेतकऱ्यांची एक इंच ही जमीन आम्ही त्यांना मोजू दिलेली नाही. हा शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय आहे आणि शेतकऱ्यांच्या बळापुढं शासनाला दडपशाही करता आलेली नाही आणि एकंदरीतच या पुढच्या काळात आम्ही ही दडपशाही सहन करणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.